धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
राजमाता त्यागमूर्ती माता रमाई जयंती उत्साहात साजरी. धुळे शहरातील स्टेडियम येथे राजमाता रमाई महिला मंचाच्या वतीने राजमाता त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त विविध सामाजिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 वाजता स्टेडियम परिसरात राजमाता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राजमाता रमाई महिला मंच हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी सातत्याने कार्यरत असून महिलांना सामाजिक, शैक्षणिक व आत्मनिर्भरतेच्या दिशेने प्रेरित करण्याचे कार्य करत आहे. नगरसेविका वंदना भामरे यांच्या नेतृत्वाखाली आज दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले असून ही रॅली शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे समाप्त होणार आहे. या कार्यक्रमास महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग लाभत असून संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सन 2026 आणि सालाबादाप्रमाणे आमची राजमाता रमाई महिला मंच ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आपली विंग तयार करत आहे आणि या राजमाता रमाई महिला मंचच्या माध्यमातून आमच्या सर्व महिला भगिनींना सक्षम कसं केलं जाईल, साक्षर कसं केलं जाईल, स्वतःच्या पायावर कसं उभं केलं जाईल या संदर्भातलं मार्गदर्शन केलं जातं, मदत केली जाते. याच्यावर आमचं राजमाता रमाई महिला मंच जे संघटन आहे ते महिला महिलांसाठी काम करत असतं आणि त्याच माध्यमातून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण आयुष्यभर ज्यांनी जीवनाचा त्याग केला, संसाराचा त्याग केला आणि संपूर्ण समाजकार्यासाठी या अखंड देशातील बहुजन वर्गासाठी ज्या बाबासाहेबांनी कार्य केलं त्याच्यात सिंहाचा वाटा असणाऱ्या आमच्या माता रमाईंची आज जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्ताने राजमाता रमाई महिला मंच ही जयंती साजरी करून या धुळे शहरातील वलवाडी नगरीमध्ये स्टेडियम चौकापासून मिरवणूक निघते तर सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा वलवाडी येथे होते आणि मोठ्या उत्साहामध्ये आमच्या माता भगिनी, आमचे बांधव, संपूर्ण धुळे शहरातील आणि खेड्यापाड्यातील जनता इथे येत असते आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असते. त्याच अनुषंगाने माता रमाईंना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज हा कार्यक्रम स्टेडियम चौकामध्ये आयोजित केलेला होता आणि त्या अनुषंगाने आमच्या सर्व माता भगिनी, आमचे सगळे बांधव, नवनिर्वाचित माझे मोठे बंधू रंगनाथदादा ठाकरे, लहान बंधू विजयभाऊ चौधरी, माझ्या सहकारी भगिनी कुटेताई आणि सर्वच आमच्या तोलामोलाचे आमच्या रमाईच्या पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी, आमचे सगळे बांधव इथं उपस्थित होते. सगळ्यांचा मी आभार मानते आणि संध्याकाळी सगळ्यांनी स्टेडियम चौकामध्ये 6:30 ते 7 वाजता लवकर जमायचं आहे आणि आपण मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.